अध्यक्ष महोदय, मी थेट ठाण्यामध्ये जातोय. अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये 2-3 गोष्टी आम्हाला नजरेत आणून द्यायच्या. अध्यक्ष महोदय, महानगरपालिका स्थापन होऊन जवळजवळ 40-42 वर्ष स्थापन झाली. या शहराचं दुर्दैव असं की हे शहर मुंबईच्या बॉर्डरवर आहे, पण या शहराला स्वतःचा डम्पिंग ग्राउंडच नाही. अध्यक्ष महोदय, इतकी वाईट परिस्थिती आहे मुंबईची आणि ठाण्याची. मला आठवतं, मुलुंडला एक डम्पिंग ग्राउंड होतं. त्या मुलुंडच्या डम्पिंग ग्राउंडवरनं पूर्ण मुंबईचा कचरा यायचा. इतकी दुर्गंधी सुटायची कोपरी आणि ह्या परिसरामध्ये. तेव्हा आम्ही एक 2:30-3 वाजता रात्री 1-2 डंपर अडवले. ते दोन्ही डंपर आम्ही महानगरपालिका मुख्यालयात घेऊन गेलो आणि तिथे कचरा खाली केला. कायदा हातात घेणं योग्य नाही, पण कधीतरी कायदा हातात घेऊन डोळे उघडणं गरजेचं असतं. आणि त्याच्यानंतर काही वर्षातच ते डम्पिंग ग्राउंड बंद झालं. लोकांना त्रासापासून वाचवण्यासाठी आम्ही ते केलेलं होतं. आज ठाण्यामध्ये डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळे आम्ही कुठेतरी जागा शोधतो की हा इथे जागा आहे, ती कोणाची तरी असते, त्याला काहीतरी पैसे दिले जातात अवैधरित्या आणि तिथे आम्ही कचरा डंप करतो. मग तो थोडा सुकला की आम्ही जाळतो आणि तो जाळल्यानंतर जो धूर तयार होतो तो लोकांच्या घरांपर्यंत येतो आणि सकाळच्या पहाटे तुम्हाला काहीच दिसत नाही. आपल्याला वाटतं अरे वा, धुकं पडलंय. अहो धुकं कसलं? It is a smog, most dangerous poisonous smoke सगळा जमलेला असतो. लोकांच्या आरोग्याची काळजी आहे म्हणून मी इथे मुद्दा मांडतोय. 40 वर्ष झाली आमच्या शहरामध्ये स्वतः मुख्यमंत्री होते, पण आम्ही या शहरासाठी एक डम्पिंग ग्राउंड नाही देऊ शकलो. अनेक वेळा हायकोर्टाने सांगितलं, खरं तर डम्पिंग ग्राउंड नसणं हा मोठा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये आयुक्तांना अटक झाली पाहिजे अशी तरतुदी आहेत. काही करायला तयार नाही. लोक गेली खड्ड्यात, मरतात ना मरू द्या, काय फरक पडतो आपल्याला? आपल्या घरात एसी आहे, आपल्याला कुठे वास येतो? पण एसीत पण वास येतो. तुमचे नाक मेली आहेत, तुमचे वासाचे जी इंद्रिय आहेत ना ती मेली आहेत. प्रश्न वासाचा नाही, प्रश्न शहराच्या आरोग्याचा आहे, शहराच्या आरोग्य व्यवस्थेचा आहे, प्रश्न प्रदूषणाचा आहे. कोणी काही विचारात घ्यायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, ह्या माध्यमातून जेव्हा मी हा प्रश्न मांडतोय तर माझा प्रश्न हा प्रदूषण मंडळाला पण आहे. झोपलंय का प्रदूषण मंडळ? का फक्त कंपन्यांना नोटीस देऊन वसुली करणं एवढंच काम राहिलंय प्रदूषण मंडळाचं?
एवढ्या मोठ्या शहरामध्ये जे मुंबईच्या बाजूला आहे तिथे एवढं मोठ्या प्रदूषण घडतंय, असं दिवसा ढवळ्या रात्री दिसतं, शेताचे शेतं जळतायत आणि त्याचा सगळा धूर हा एका वसाहतीमध्ये जातोय. आज बाळकुम त्याच्यामुळे परेशान आहे, आज त्याच्यामुळे कळवा परेशान आहे, त्याच्यामुळे पोलीस लाईन त्या परिसरातल्या वास्तू परेशान आहे, साकेत परेशान आहे. अध्यक्ष महोदय, गांभीर्याने घ्यायला पाहिजे सरकारने. महानगरपालिका गंभीर नसेल, महानगरपालिका जर लक्ष देणार नसेल तर सरकारने तरी लक्ष द्यावं. म्हणजे बिनबापाचं शहर होतंय की काय असं वाटायला लागलंय मला. तुम्ही साधं साधं एक प्रदूषण डम्पिंग ग्राउंड देऊ शकत नाही. आता काहीतरी डम्पिंग ग्राउंड दिलंय म्हणतायत, कुठे 40 किलोमीटर दूर कुठेतरी 83 एकर जमीन दिली आहे. एका शहरातनं निघालेली गाडी 43 किलोमीटर जाणार कधी, येणार कधी? म्हणजे तुम्हाला कचऱ्यात जी आमच्या ठाण्यात पैसा खाण्याची सवय लागली आहे ती अजून सुटेल असं काय वाटत नाही. 43 किलोमीटर कचरा न्यायचा कोणी? अहो इथे असं होतं, एक साहेब आमच्या वागळे इस्टेटमध्ये एक डम्पिंग ग्राउंड होतं आणि ट्रकद्वारे तिथे डम्पिंग केलं जायचं असं सांगितलं जायचं. ते जेव्हा आम्ही चेक केलं एकदा तेव्हा ट्रक कमी आणि रिक्षा जास्ती नंबर सापडले. का तर फक्त बिलं काढण्याचं काम चालायचं. अध्यक्ष महोदय, कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. सरकारच्या निदर्शनास आज आम्ही आणलंय. प्रदूषण मंडळाचे अधिकारी असतील, मंत्री असतील, मंत्र्यांना खातं दिलेलं नाही पण मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालावलं. डम्पिंग ग्राउंड हा अत्यंत विषारी विषय आहे आणि याचा ठाणेकरांना प्रचंड त्रास होतो.